भाई पकड, मी बोलतो. नमस्कार, परशुरामची भूमी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अशा प्रकारे आता आम्ही इथे जंगलामध्ये आलेलो आहोत. आज एकादशी आहे आणि आज गंगा स्नान म्हणून करा आम्ही जात चाललो आहोत. अशा प्रकारे आता आपण पाहूया. बघा, ही ही भाजी औषधी भाजी आहे. बघा, ही याला बोलतात ताकला. ही ताकडाची भाजी खाल्ल्याने शरीराला खूप आव- आयुर्वेदिकसारखी आहे. हे आता मी काढत आहोत आणि ते आम्ही भाजी बनवणार, आम्ही खाणार आहोत. अशा प्रकारे आता आम्ही सगळेजण तिकडे चाललो आहोत नदीवर आंघोळ करायला. जर तुम्हाला आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. हे पूर्ण आमचं हे आमचं शेती आहे, शेती भात आहे. बघा आमचं वातावरण, कोकणचं वातावरण कसं आहे ते बघा, एकदा पहा. अशा प्रकारे बघा, हे आपल्या कोकणमधलं दृश्य आहे. अशा प्रकारे बघा आमचं कोकण, आमचा सह्याद्रीच्या पायथ्याकडे वसलेला हा गाव आमचा बामणोली गाव आहे. रम्य असं वातावरण, शांत वातावरण, एकदम ढगाळ वातावरण असं. आणि ही आमची बावन नदीला मिळणारी नदी म्हणून बामणोली नाव पडलेलं असं गाव आहे. खूप मोठी आमची नदी आहे.
तुम्हाला दाखवतो.
हे बघा, हे अळू आहे, अळू, अळूंची पानं अळूवडे आपण बनवतो. या अळूंची पानं पण खूप वेगवेगळ्या प्रकारच्या इकडे भाज्या मिळतात. आणि आमचा ताकळा, हा ताकळा बघा, को कोवळा कोवळा ताकळा आपण काढू शकतो खाण्यासाठी.
आला.
अशा प्रकारे मी जमवतोय. खूप सगळ्या सर्वांना, स्पेशली वारकरी लोकांना तर खूप ही भाजी आवडते आणि एक नॅचरल आहे ती. अशा प्रकारे आता आम्ही चाललो.
बंद करू.
बंदच केलंस तू. चालू चालू आहे जंगल.
चालू आहे.
हे आमचं जंगल.
हा आमचा छोटासा पर्या पर्या बोलतात त्याला, छोटा. ह्याला खूप हा पर्याय आहे. त्या खूप पाणी येतं पावसाच्या वेळेला, खूप पाणी येतं. अशा अशा प्रकारचं आहे बघा. इथे खेकडे पण मिळतात, खेकडे रात्रीचं इकडे ह्या साईडनी आलं तर खेकडे भरपूर मिळतात. बघा असं वातावरण आहे, शांत असं वातावरण आहे. खूप आम्ही आनंद घेतो इकडे आल्यानंतर. बघा असं वातावरण आहे बघा. हे असं पा आपण पाहू शकता छोटासा, पण इथे दिसतं पूर्ण कातळ आहे. पण आता संध्याच्या टायमाला रात्रीच्या वेळेला इकडे आलात ना तर खूप साऱ्या खेकड्या वेगळ्या इकडे मिळतात. हे खेकड्या. असं आमच्या कोकणाचं हे वातावरण आहे, रम्य असं वातावरण. बघा आपण पाहू शकता, हिरवगार हिरवगार वातावरण आहे. हे असं आहे. आता आपण पुढे चाललो आहे. हे हिरवगार वातावरण सगळं, खूप मोठं मोठं गवत आहे. आता आपण जातोय नदीवर. आपण पाहू शकता हे आमची नदी आहे, खूप मोठी नदी आहे बामणोलची. हे येतात आमचे चुलते आहेत. अशा प्रकारे हे आमची नदी आहे. आपण पाहू शकता वातावरण कसं सुंदर असं हिरवं वातावरण आहे. बघा आपण पाहू शकता हा आमचा ब्रिज आहे.
अशा प्रकारे आता आम्ही नदीमध्ये आलो आहे. ही आमची फॅमिली आहे, सगळी आंघोळ करतायत, मजा घेत आहेत. बाबू
ऐका.
ए,
चला ना आता मला सोडा ना.
अशा प्रकारे ही आमची फॅमिली आहे. ही फॅमिली आमची खूप आनंद घेत आहेत. कसं काय? ए ए
आता जरा पाय घसरला तू जा वरती जा.
शांत असं वातावरण आहे. तर अशा प्रकारे आमचं सुंदर असं कोकण, सुंदर नदी, सगळे आनंद घेताना सगळे प्रेक्षक दिसत आहेत. हे आमची फॅमिली आहे, मित्रपरिवार आहेत. अशा प्रकारे पाहू शकता आपण. वा, हे सगळं आमचं कोकण. पुढे जंगल, घनदाट जंगल. हे आजूबाजूला घरे नदीच्या बाजूला आहे. असं वातावरण आहे.
हा आमचा खूप डोंगर म्हणजे सह्याद्रीच्या कुशीत वसलेला गाव, आपण बामणोली गाव बोलतो, तो हा बामणोली गाव आहे. ह्याच्या ह्याच्या पलीकडे कोणता गाव नाही. हा डोंगर आहे, खूप मोठा डोंगर आहे. इकडे इथे खूप पाव पावसाचा पा पाऊस मोठा पाऊस आला की खूप पाणी येतं आहे नदीला. अशा प्रकारे अशा प्रकारे हा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना आवडल्यास तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पाण्यात घुसून शूटिंग काढायला पाहिजे.
या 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 या.
पाण्यात घुसून.